Robert Kiyosaki यांचं Rich Dad Poor Dad हे नाव तर खूप लोकांनी ऐकलं असेल.
हो, आणि वाचलेही असेल अनेकांनी. खूप प्रसिद्ध पुस्तक आहे.
अगदी. आज आपण काय म्हणूया, ह्याच पुस्तकातल्या विचारांची थोडी चिरपाड करणार आहोत, कारण ही गोष्ट आहे लेखकाच्या दोन वडिलांची.
एक त्यांचे खरे वडील, ज्यांना ते पुअर डॅड म्हणतात.
आणि दुसरे त्यांच्या मित्राचे वडील, जे होते Rich Dad.
आणि गंमत म्हणजे पैशाबद्दल दोघांचे विचार जमीन आसमानाचा फरक होता.
बरोबर. आणि म्हणूनच मला वाटतं आजच्या चर्चेचा उद्देश हा आहे की आपल्या मनात ज्या पैशाबद्दलच्या कल्पना आहेत ना,
ज्या लहानपणापासून रुजलेले आहे.
हो, त्यांना थोडं आव्हान द्यायचं. कारण शाळेत आपल्याला व्यावसायिक कौशल्य शिकवतात, पण आर्थिक कौशल्य?
नाही, ते कोणीच शिकवत नाही आणि म्हणूनच हुशार, उच्चशिक्षित लोकसुद्धा आयुष्यभर पैशासाठी झगडत राहतात.
चला तर मग ह्याच दोन वेगवेगळ्या विचारसरणींपासून सुरुवात करूया. पुअर डॅड काय म्हणायचे?
त्यांचा सल्ला अगदी आपल्या ओळखीचा आहे, खूप अभ्यास कर, चांगले मार्क मिळव.
म्हणजे तुला एका मोठ्या कंपनीत सुरक्षित नोकरी मिळेल, हे तर प्रत्येक घरात ऐकायला मिळतं.
अगदी. हा आपल्या मध्यमवर्गीय समाजाचा पाया आहे. पण याउलट Rich Dad, ज्यांनी आठवीतच शाळा सोडली होती. ते म्हणायचे, खूप अभ्यास कर म्हणजे तुला विकत घेण्यासाठी एक चांगली कंपनी मिळेल. म्हणजे एकाच वाक्यात विचारांची दिशा पूर्णपणे बदलली. एक जण नोकर बनायला सांगतोय आणि दुसरा मालक.
बरोबर. आणि हा फरक फक्त इथेच नाही, घराच्या बाबतीत तर त्यांचे विचार टोकाचे वेगळे होते.
हो, पुअर डॅड म्हणायचे, आपलं घर ही आपली सर्वात मोठी गुंतवणूक आणि मालमत्ता आहे.
आणि हे ऐकून आपल्याला अभिमान वाटतो, पण Rich Dad ते धक्का देतात. ते म्हणायचे, माझं घर ही एक देयता आहे, म्हणजे लायबिलिटी.
लायबिलिटी म्हणजे एक प्रकारचं ओझं.
हो, आणि ते पुढे असंही म्हणायचे की जर तुमचं घर हीच तुमची सर्वात मोठी गुंतवणूक असेल तर तुम्ही मोठ्या अडचणीत आहात.
बापरे, हे तर अनेकांना पटणार नाही. नाही पटणार. पण यावर आपण पुढे बोलूच. अजून एक मुद्दा होता जोखमीचा. पुअर डॅड म्हणायचे, सुरक्षित खेळ, जोखीम घेऊ नकोस.
आणि Rich Dad?
ते म्हणायचे, जोखीम व्यवस्थापित करायला शिक, मॅनेज करायला शिक.
या सगळ्यांमधून एक गोष्ट मात्र स्पष्ट होतीये, श्रीमंती किंवा गरिबी ही फक्त बँक बॅलन्सवर अवलंबून नाहीये.
नाही, अजिबात नाही. ती एक मानसिकता आहे.
रिच डॅडचे एक वाक्य आहे, ते एकदा आर्थिक संकटात होते तरी स्वतःला श्रीमंतच म्हणायचे. ते म्हणायचे, कंगाल असणं तात्पुरतं आहे, पण गरीब असणं कायमचं. Broke is temporary, poor is eternal. काय ताकद आहे या विचारात!
अगदी योग्य मुद्दा. आणि हीच मानसिकता आपल्याला पुस्तकाच्या गाभ्याकडे घेऊन जाते. ती संकल्पना म्हणजे मालमत्ता विरुद्ध देयता.
Assets versus liabilities.
Kiyosaki म्हणतात, श्रीमंत होण्याचा सगळ्यात महत्त्वाचा नियम जर कोणता असेल तर तो हाच आहे. मालमत्ता आणि देयता यातला फरक ओळखा.
आणि फक्त मालमत्ता खरेदी करण्यावर लक्ष केंद्रित करा.
बरोबर. ऐकायला किती सोपं वाटतंय, नाही का?
हो, पण यातच तर सगळा गोंधळ आहे. मालमत्ता म्हणजे नेमकं काय? ॲसेट म्हणजे काय?
बरोबर.
कारण आपण ज्याला मालमत्ता समजतो ती अनेकदा देयता असते.
मग रिच डॅडने काय व्याख्या केलीये?
एकदम सोपी. मालमत्ता म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे टाकते. बस.
अच्छा, म्हणजे उदाहरणार्थ?
समजा तुमची एखादी जागा आहे जी तुम्ही भाड्याने दिली आहे. त्यातून दर महिन्याला भाडं येतंय.
तर ती झाली मालमत्ता.
अगदी. किंवा स्टॉक्स, बॉन्ड्स ज्यातून डिव्हिडंड मिळतो, किंवा तुम्ही लिहिलेलं पुस्तक ज्याची रॉयल्टी मिळते. हे सगळं तुमच्या खिशात पैसे टाकते.
आणि देयता म्हणजे याच्या अगदी उलट, जी गोष्ट तुमच्या खिशातून पैसे बाहेर काढते.
परफेक्ट.
म्हणजे आपलं गृहकर्ज, ज्याचा EMI दर महिन्याला जातो.
हो, कार लोन, क्रेडिट कार्डचं कर्ज.
किंवा हप्त्यांवर घेतलेला तो महागडा फोन सुद्धा.
बरोबर, या सगळ्या देयता आहेत. आणि इथेच खरा फरक सुरू होतो. श्रीमंत लोक सतत मालमत्ता खरेदी करण्यावर लक्ष देतात. त्यांचा ॲसेट कॉलम वाढत जातो.
आणि त्या मालमत्तेतून जे उत्पन्न मिळतं त्यातून ते अजून मालमत्ता खरेदी करतात.
अगदी. याउलट मध्यमवर्गीय लोक देयता खरेदी करतात आणि त्यांना वाटत असतं की आपण मालमत्ता घेतोय, जसं की मोठं घर किंवा महागडी गाडी.
म्हणजे पगार वाढला की आपण अजून मोठं कर्ज घेतो आणि मोठ्या घरात जातो. आपल्याला वाटतं आपली प्रगती होतीये, पण खरं तर आपण आपल्या देयता वाढवत असतो.
आणि मग ते वाढलेले हप्ते फेडण्यासाठी अजून जास्त काम करतो. हे एक दुष्टचक्र आहे.
यालाच Robert Kiyosaki Rat Race म्हणतात, बरोबर?
अगदी, रॅट रेस. जसा पिंजऱ्यातला उंदीर चाकावर धावत राहतो, त्याला वाटतं तो खूप पुढे जातोय.
पण तो असतो तिथेच.
तशीच आपली अवस्था होते. सकाळी उठा, कामावर जा, बिलं भरा, पुन्हा कामावर जा.
या रॅट रेस मागे नक्की कोणत्या भावना काम करतात असं कियोसाकी म्हणतात?
दोन खूप शक्तिशाली भावना. पहिली आहे भीती.
भीती? कसली भीती?
पैसे नसण्याची भीती. बिलं भरता आली नाहीत तर काय होईल, नोकरी गेली तर काय? ही भीती आपल्याला रोज सकाळी उठून कामावर जायला भाग पाडते.
आणि दुसरी भावना?
दुसरी आहे लोभ किंवा इच्छा.
डिझायर.
पगार मिळाला की वाटतं आता मी नवीन फोन घेईन, मोठी गाडी घेईन.
परदेशात फिरायला जाईन.
हो, आणि ह्या इच्छा आपल्याला जास्त खर्च करायला लावतात. मग तो खर्च भागवण्यासाठी पुन्हा पैशांची गरज लागते आणि भीतीमुळे आपण परत कामाला लागतो.
म्हणजे भीती आणि इच्छा यांचं हे चक्र आयुष्यभर सुरू राहतं. आपण भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेतो, विचाराने नाही.
बरोबर. आणि याचमुळे संधी समोर असूनही आपण ती घेत नाही, कारण सुरक्षित नोकरी सोडण्याची भीती वाटते.
मग या सापळ्यातून बाहेर कसं पडायचं?
त्यासाठी आपल्या भावनांना बाजूला ठेवून डोक्याने विचार करायला शिकणं गरजेचं आहे. आणि हा विचारच आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. तुमचा स्वतःचा व्यवसाय सांभाळा.
Mind your own business? म्हणजे ह्याचा अर्थ नोकरी सोडून व्यवसाय सुरू करा असा आहे का?
नाही, इथेच अनेक जण चुकतात.
Kiyosaki इथे नोकरी म्हणजे प्रोफेशन आणि व्यवसाय म्हणजे बिझनेस यातला फरक सांगतात. तुमची नोकरी म्हणजे तुम्ही जे करता, डॉक्टर, इंजिनियर. पण तुमचा व्यवसाय म्हणजे तुमची मालमत्ता, तुमचा ॲसेट कॉलम. अनेक लोक आयुष्यभर दुसऱ्याच्या व्यवसायासाठी काम करत राहतात.
म्हणजे नोकरी सोडायची नाहीये, दिवसाची नोकरी चालू ठेवायची?
हो, कारण त्यातूनच खर्च चालतो.
पण त्या पगाराचा उपयोग फक्त बिलं भरण्यासाठी नाही, तर मालमत्ता खरेदी करण्यासाठी करायचा, स्वतःचा ॲसेट कॉलम तयार करायचा.
अगदी बरोबर. तुमचा व्यवसाय तुमच्या मालमत्ता स्तंभाभोवती फिरतो, पगाराभोवती नाही. आणि इथेच श्रीमंत आणि मध्यमवर्गीय यांच्यात अजून एक मोठा फरक दिसतो.
कोणता?
चैनीच्या वस्तू म्हणजे लक्झुरीज कधी खरेदी करायच्या.
हा मुद्दा इंटरेस्टिंग आहे, कारण श्रीमंत दिसण्यासाठी अनेक जण महागड्या वस्तू घेतात, तेही कर्जावर.
आणि तीच चूक आहे. मध्यमवर्गीय माणूस श्रीमंत दिसण्यासाठी आधी चैनीच्या वस्तू कर्जावर घेतो आणि मग आयुष्यभर त्याचं कर्ज फेडत बसतो.
आणि श्रीमंत लोक?
श्रीमंत लोक चैनीच्या वस्तू सर्वात शेवटी खरेदी करतात. ते आधी आपला मालमत्ता स्तंभ इतका मोठा करतात की त्या मालमत्तेतून मिळणाऱ्या उत्पन्नातून हो, त्या पॅसिव्ह इन्कममधून ते सहजपणे चैनीच्या वस्तू विकत घेतात.
पॅसिव्ह इन्कममधून.
त्यांना त्यासाठी काम करावं लागत नाही. त्यांचा पैसा त्यांच्यासाठी चैनीच्या वस्तू खरेदी करतो.
वाव! म्हणजे आधी मालमत्ता तयार करा आणि मग त्या मालमत्तेला तुमच्यासाठी चैन करू द्या. हा विचारच किती वेगळा आहे.
आहे ना? पण हे सगळं करायला एक वेगळी बुद्धी लागते आणि इथेच पुढचा टप्पा येतो. श्रीमंत लोक पैसे तयार करतात.
हे ऐकायला खूपच विचित्र वाटतं. पैसे तयार कसे करता येतात? कोणी नोटा तर छापत नाही ना?
हा, बरोबर. पण तसं नाहीये. Rich Dad म्हणतात, पैसा वास्तविक नाही.
म्हणजे?
म्हणजे आपली सर्वात मोठी मालमत्ता कोणती असेल तर ते आपलं मन आहे. जर त्याला योग्य प्रशिक्षण दिलं तर ते प्रचंड संपत्ती निर्माण करू शकतं. गरीब आणि मध्यमवर्गीय पैशासाठी काम करतात. श्रीमंत लोक डोकं वापरून पैसा तयार करण्याच्या संधी शोधतात.
पण डोकं वापरणं म्हणजे नेमकं काय? कोणती कौशल्य लागतात?
त्यालाच ते आर्थिक बुद्धिमत्ता किंवा फायनान्शियल IQ म्हणतात आणि ती चार मुख्य गोष्टींनी बनते. पहिलं आहे अकाउंटिंग.
म्हणजे आर्थिक साक्षरता, आकडे वाचता आले पाहिजेत.
बरोबर. नफा तोटा, बॅलन्स शीट हे सगळं कळायला हवं. दुसरं आहे गुंतवणूक, इन्व्हेस्टिंग. पैशातून पैसा कसा बनवायचा याचं शास्त्र.
आणि तिसरं असेल?
बाजारपेठेची समज, अंडरस्टँडिंग मार्केट्स.
अगदी. मागणी आणि पुरवठ्याचा नियम. बाजारात सध्या काय चाललंय, कोणती संधी आहे, हे ओळखता यायला हवं.
आणि चौथं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कायदा, the law. विशेषतः कर आणि कॉर्पोरेट नियमांची माहिती असणं.
टॅक्सबद्दल?
हो. श्रीमंत लोक कायदेशीररित्या कर कसा वाचवायचा हे जाणतात.
ते कंपन्या स्थापन करतात, आधी खर्च करतात आणि मग उरलेल्या नफ्यावर कर भरतात.
आणि नोकरदार माणूस?
नोकरदार माणूस आधी कर भरतो आणि मग उरलेल्या पैशात खर्च भागवतो. हा एक नियम माहीत नसण्यानेच खूप मोठा फरक पडतो.
पण हे सगळं करायला धाडस लागतं. लोक घाबरतात, अपयशाची भीती वाटते.
आणि हाच आपल्या शिक्षण पद्धतीचा आणि मानसिकतेचा सर्वात मोठा अडथळा आहे. शाळेत आपल्याला काय शिकवतात? चुका करू नका.
हो, चुका केल्या की शिक्षा मिळते.
पण खरं आयुष्य असं नसतं. आपण चुकांमधूनच शिकतो. Rich Dad म्हणतात, अपयश टाळणारे लोक यशही टाळतात.
खरंय.
बहुतेक लोक आर्थिकदृष्ट्या यशस्वी का होत नाहीत? कारण त्यांना पैसे गमावण्याची खूप भीती वाटते. पण खरं तर प्रत्येक श्रीमंत व्यक्तीने आयुष्यात कधी ना कधी पैसे गमावलेले असतातच. विजेते पराभवाने खचून जात नाहीत.
नाही, ते त्यातून प्रेरणा घेतात. त्यांना माहीत असतं की पराभव हा यशाच्या प्रक्रियेचाच एक भाग आहे.
या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की श्रीमंती ही फक्त नशिबाने मिळत नाही.
नाही, ते एक शास्त्र आहे जे शिक्षण, योग्य सवयी आणि धाडस यावर अवलंबून आहे. हे फक्त पैशांबद्दल नाही, तर आर्थिक स्वातंत्र्याबद्दल आहे.
Financial freedom. ओ, आणि ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपली आर्थिक साक्षरता, तीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. ती एकदा मिळवली की कोणीही आपल्याकडून काढून घेऊ शकत नाही.
अप्रतिम. या चर्चेने खरंच विचारांना एक नवी दिशा दिली आहे. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
नक्कीच.
Robert Kiyosaki म्हणतात की आपल्या हातात येणाऱ्या प्रत्येक रुपयाने आपण आपलं भविष्य ठरवत असतो. त्या एका रुपयाने आपण निवड करतो की आपल्याला गरीब राहायचंय, मध्यमवर्गीय बनायचंय की श्रीमंत व्हायचंय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपण आपल्या पैशाने कोणती निवड केली आहे? मालमत्ता खरेदी केली की देयता?